श्री स्वामी समर्थ. ताईंनो, आज आत्ता मी तुमच्या समोर जो मी व्हिडिओ का म्हणजे दोन दिवसापूर्वी टाकलेला व्हिडिओ एडिटिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग सगळं जमत असताना चॅनेल सक्सेस का होत नाही, या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्या कमेंट्सला आणि ज्यांनी मला रिक्वेस्ट केलेली ना की ताई माझा चॅनेल बघा, त्यांचे चॅनेल मी तुमच्या समोर बघत आहे. तुमच्या समोर बघते म्हणजे तुम्हाला सांगते काय काय प्रॉब्लेम आहेत. पण ताईंनो काय झालंय सांगू का, व्हायटी स्टुडिओ ॲप तुमचं मी बघू शकत नाही, त्यामुळे मला बऱ्याच गोष्टी सांगता येणार नाही, पण जेवढ्या सांगता येतील तेवढ्या मी प्रयत्न करेन. आणि मी पूर्ण चॅनलचं नाव घेणार नाही, थोडंसं त्यातलं घेईन, कारण मला पण माहिती नाही आहे, त्यामुळे आपल्या दोघांना पण प्रॉब्लेम नको. ज्याचं आहे त्यांनी वळखून जायचं. वेदूची आई म्हणून असा एक का ताईंचा चॅनेल आहे. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही एवढे छान म्हणजे त्या मुलांना, लहान मुलांचे म्हणजे क्लास घेत आहेत, अभ्यास कसा करायचा किंवा मुलांना मराठी गोष्टीचं वाचन कसं करायचं, व्यंजनं, म्हणजे खूप छान त्यांच्याकडे विषय आहे. मग ताई तुमचं आणि असं पण नाही आहे तुम्हाला व्ह्यूज आहेत, फक्त ताई प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही डेली व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. कारण तुम्ही बघा तुमच्या म्हणजे एका वर्षापासून तुम्ही चॅनल चालू केलेला आहे, जवळजवळ तुमच्या चॅनलला एक वर्ष झालं, म्हणजे एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस झाले आणि तुमचे शहात्तर व्हिडिओ आहेत. ताईनं या ताईनं एवढा छान रिस्पॉन्स आहे आणि त्यांचा व्हिडिओ बघितले जात आहेत. मग ताई तुम्ही पाठीमागे का, उलट तुमच्याकडे खूप छान विषय आहे मुलांना शिकवण्यासाठी आणि तुम्ही एवढं छान समजून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि याची खरंच गरज आहे. हा खरंच चॅनल तुम्ही फक्त मनापासून ताई प्रयत्न करा, नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करा. नाही हा चॅनल आहे ना असा पुढं कंटिन्यू ठेवा, फक्त डेली व्हिडिओ टाका. तुम्ही तुमच्या मुलाचा जसा अभ्यास घेता ना तो सुद्धा टाका, तुमचा चॅनल ताई सक्सेस होणार आहे. कारण हे सुद्धा आजकाल भरपूर हा चॅनल चालतो आणि तुम्ही खूप चांगला विषय निवडलेला आहे. फक्त गरज आता आहे तुमच्या तुमच्या मेहनतीची, तुम्ही इथे किती वेळ देताय ते. आणि ताई नशिबाने ना तुमचे सबस्क्रायबर पण कंप्लीट होत आलेले आहेत आणि वॉच टाईम पण कदाचित कंप्लीट झाला असेल. फक्त ताई थोडासा प्रयत्न करा, थोडेसे व्हिडिओ टाका, डेली टाकायचा प्रयत्न करा, कारण तुमच्या व्हिडिओमध्ये बराच गॅप आहे. बराच गॅप असल्यामुळे यूट्यूबना एवढं व्यवस्थित तुम्हाला विषय येत असताना, एडिटिंग सगळं एवढं छान येत असताना तुम्ही का पाठीमागं राहिलाय त्याचंच मला विशेष वाटतंय. कारण खूप छान व्ह्यूज आहेत, असं पण नाही आहे की व्ह्यूज नाही आहेत आणि बघतायत तुम्हाला, म्हणजे रिस्पॉन्स आहे यूट्यूबवर. फक्त ताई गरज आहे तुम्हाला थोडंसं काम करण्याची, डेली व्हिडिओ टाका, बघा तुमचा चॅनल लवकर सक्सेस होईल.
यानंतरची कमेंट कमेंट आहे आणि चॅनलचं नाव आहे काव्यगंधा. काव्यगंधा ताई, तुमच्या कविता मी ऐकलेल्या आहेत, खूप छान बनवलेल्या आहेत आणि एका महिन्यापूर्वी तुम्ही चॅनल चालू केलेला आहे. तुमच्या चॅनलला व्ह्यूजसुद्धा चांगले आहेत. फक्त एक चुकी आहे ताई, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की तुमच्या चॅनलमध्ये काय आहे हे सांगितलेलं नाही आहे. तुम्ही डि म्हणजे एवढं छान तुमच्याकडे विषय आहे आणि मला तर उलट खूप छान वाटतं की सगळ्यांच्याकडे नवीन नवीन विषय आहेत, हे आमच्यासारख्यांना माहिती नव्हतं. आता आम्हाला जरी कधी गरज पडली तरी आम्ही तुमच्या चॅनलवर जाऊन नक्की बघू ना. आणि हे सगळे नवीन विषय आहेत, त्यामुळे तुमच्या हा पण चॅनल चालण्यासारखा आहे. फक्त ताई तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना त्यामध्ये तुमच्या चॅनलची व्यवस्थित माहिती द्या आणि तुम्ही व्हिडिओ शूट करताना म्हणजे व्हिडिओच्या खालचं जे टायटल असतं, डिस्क्रिप्शन असतं, त्यामध्ये तुम्ही काहीच लिहिलेलं नाही. मग कसं समजणार समोरच्याला की तुमच्या व्हिडिओला म्हणजे कोणत्या प्रकारचा व्हिडिओ आहे. कारण यातली मी दोन तीन कविता ऐकल्या तुमच्या, एवढ्या छान कविता आहेत. फक्त ताई थोडी मेहनत घ्या तुम्ही ना. हे सगळं ना बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबवर की त्यात म्हणजे व्हिडिओला टायटल कसं द्यायचं, डिस्क्रिप्शन द्यायचं कसं. तुम्हाला जर हे म्हणजे हे जमत असलं तर तुमच्या घरी कोण दुसरं असलं शिकलेलं तर त्यांच्याकडून शिकून घ्या. मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण ताई खरंच तुमचा चॅनल माझ्यापेक्षा पण तुम्ही पुढे जाऊ शकता. का तर ना तुमच्या कविता खूप छान आहेत, मी ऐकल्या, मला एक अनुभव आला. आणि ताई तुम्हाला पण रिस्पॉन्स चांगला आहे समोरून. तुमचं बघा ना डिस्क्रिप्शन नाही आहे, तुम्ही काहीसुद्धा टायटल दिलेलं नाही आहे, तरी तुमच्या कविता बघितल्या जातात. बघा ताई तुमच्याकडे सुद्धा खूप छान गुण आहे. फक्त ताई तुम्ही एक करा, यूट्यूबचं ना जे सेटिंग आहेत ना ते सगळे व्यवस्थित करा, तुम्ही लवकर म्हणजे लवकर सक्सेस व्हाल. म्हणजे असं बघता क्षणी ह्या चॅनलमध्ये कळतंय. फक्त प्रॉब्लेम तुमचा याचा झालेला आहे. ताई माझ्याच्यानं जेवढा प्रयत्न होईल ना तेवढा मी करेन तुम्हाला ह्या म्हणजे चॅनलमध्ये, म्हणजे तुम्हाला सगळं येतंय, तुमच्याकडे विषयसुद्धा छान आहे, कविता तर तुमच्या खूप अप्रतिम आहेत. फक्त तुमच्या चॅनलचे सेटि सेटिंग असतात ते व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे ताई तुम्ही पाठीमागे राहू शकता. त्यामुळे ना ताई प्लीज मला माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, कारण मी चॅनल बघितलंय, मग बघा मला तर असं वाटतं की ह्यांना एवढं सगळं व्यवस्थित येते, फक्त योग्य गायडन्स नाही मिळाला तर तुम्ही पुढे नाही जाऊ शकणार. तुम्ही ना यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ बघा की टायटल कसं असतं, थंबनेल कसं असतं आणि त्यानुसार करा. बघा तुमचा चॅनल खूप माझ्यापेक्षा सुद्धा लवकर सक्सेस होऊ शकतो.
यानंतर चॅनेल येतो तो वैशाली किचन म्हणून आहे. ताई तुम्ही नुकताच चॅनेल चालू केलेला आहे, काही हरकत नाही आहे, पण तुम्हाला चॅनेल चालू करताना ज्या सेटिंग असतात त्या कदाचित माहीत नाही आहेत, कारण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. तुमचं थंबनेल तर आहे व्यवस्थित, बाकी सगळं तुम्हाला जमलेलं आहे, फक्त ना तुम्हाला यूट्यूबचं सेटिंग असताना चॅनेलसाठी करायचं ते जमलेलं नाही आहे. त्यामुळे ताई तुम्ही प्लीज चॅनेलचं सेटिंग तेवढं व्यवस्थित करा, तुमचा पण चॅनेल सक्सेस होऊ शकतो. कारण तुम्हाला ते व्यवस्थित बाकीचं जे व्हिडिओ एडिटिंग किंवा व्हॉइस हे आहे ना ते सगळं व्यवस्थित जमलेलं आहे, फक्त गरज त्याची आहे, ते सुद्धा तुम्ही करून घ्या. यानंतर एक दुस तिसरा हा चॅनेल असेल, हा चॅनेलसुद्धा मला खूप आवडला, ब्युटी अँड फॅशन. कारण ताईंनो आपल्यासारख्या महिला वर्गांना याची गरज आहे आणि तुम्ही खूप छान विषय निवडलेला आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की तुमचे डेली व्हिडिओ पाहिजेत. हां ठीक आहे, एक एक दोन दोन दिवसाचा गॅप आहे चालेल, पण ना ताई तुमचा विषय छान आहे, फक्त बराच गॅप नको आहे, कारण एका एका महिन्यानी असे चॅनलमध्ये गॅप पडलेला आहे. विषय छान आहे, तुम्हाला एडिटिंग हे सुद्धा छान आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा चॅनेल जास्तीत जास्त बघितलेला बघितला जातोय. तुम्ही डिस डिस्क्रिप्शन हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे, फक्त ताई गरज आहे ते डेली व्हिडिओ टाकण्याची, कारण काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या चॅनलमध्ये, तुम्ही सुद्धा सक्सेस होऊ शकता आणि तुम्ही जो विषय मांडलेला आहे, आहे ना तो सुद्धा चांगला आहे. फक्त ताई असंच काम करत राहा, कारण ह्याच चॅनलची सुद्धा गरज आहे. मी या माझ्या व्हिडिओखाली जेवढे चॅनल बघितले ना ते सगळे बरोबर आहेत आणि सगळ्यांचे विषय वेगवेगळे आहेत आणि खूप छान आहेत आणि हे चॅनल सक्सेस होणारे आहेत. त्यामुळं ना ताई थोडीशी मेहनत करा, तुमचा सुद्धा चॅनल सक्सेस होणार. यानंतरचा चॅनल आहे रेश्मा रेसिपी. ताई मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की हा तुमचा चॅनल तीन तीन ते चार वर्षापूर्वीचा आहे, त्यामुळं ताई मला तर असं वाटतंय सबस्क्रायबर तुमचे भले कंप्लीट असतील, वॉच टाईम कंप्लीट आहे का नाही मला काही ह्या गोष्टी माहीत नाही आहे, कारण वॉच टाईम हा तीनशे पासष्ट दिवसांचा पकडला जातो. तुम्ही ठीक आहे चार वर्षापूर्वी चॅनल काढला आणि अजून आत्ता परत नवीन व्हिडिओ टाकताय, त्यामुळं ताई पुढे तुमचा चॅनल सक्सेस होऊ शकतो का नाही ते मी नाही सांगू शकत, कारण तुमचं वॉच टाईम कंप्लीट झाले का ते सुद्धा मला माहीत नाही आहे. आणि तुम्ही रेसिपी आता नव्याने टाकत आहात, तुम्हाला चांगला रिस्पॉन्स पण आहे, तुम्ही टाकू शकता पुढे रेसिपी, असा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तुमचा वॉच टाईम किती आहे ते माहिती पाहिजे, कारण तीनशे पासष्ट दिवसाचा वॉच टाईम चार हजार कंप्लीट असेल तरच तुमचा चॅनल सक्सेस होऊ शकतो. तुम्हाला सगळ्यात ताई आयडिया आहेत, जर तुमचा चॅनल व्यवस्थित सक्सेस झाला नसला ना तर ताई एक सांगते मनापासून, तुम्हाला जर लवकर सक्सेस व्हायचं असेल ना तर पुन्हा एकदा नव्याने चॅनल चालू करा, कारण तुम्हाला अनुभव आहे आणि अनुभव आहे त्यामुळे तुम्ही ना दिवसाना नाही म्हटलं तरी दोन व्हिडिओ तयार करून टाका, तुम्ही एका महिन्यात सक्सेस व्हाल. कारण तुमचे व्हिडिओ तर बघून वाटतंय की तुम्हाला एडिटिंग एवढं छान थंबनेल येतंय, सगळं तुम्हाला असं मांडता येत आहेत विषय, आणि तुमचं असं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्येच काय लिहिलेलं नाही ताई, त्यामुळे तुम्हा कसं करणार तुमचा चॅनल कशाबद्दल आहे, त्यामुळे पण कदाचित मला असं वाटतं की तुमचा चॅनल पुढे जात नसेल ताई. एवढं सगळं बघा, मग तुम्ही पण इथे कमी पडला, कारण तुमच्या व्हिडिओचे सेटिंग व्यवस्थित नाही, डिस्क्रिप्शनमध्येच काही नाही आहे, तर मग असं होतं ना, मग यूट्यूबचे हेच तर नियम आहेत ना, डिस्क्रिप्शन पाहिजेच तुमचं. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आपण ज्याकडे दुर्लक्ष करतो ना, मेन तेच तर आहे ना, ती त्यामुळेच आपला चॅनल पुढे जात नाही. त्यामुळे ताई तुम्हाला तर मा माझी तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्हाला खूप छान चॅनलचं रेसिपीचं काम येतं आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित येतं आहे, फक्त यूट्यूबचं व्यवस्थित सेटिंग करा आणि परत नव्याने एक चॅनल चालू करा. जर तुमचा हा चॅनल व्यवस्थित सक्सेस झाला नसेल तर, कारण मला तुमचं व्हायटी स्टुडिओबद्दल माहिती नाही आहे त्यामध्ये काय आहे, मला जे समोर दिसतंय ना ते मी तुम्हाला सांगते. प्लीज ताई तुम्हाला सगळं येतंय, फक्त चॅनलचं व्यवस्थित सेटिंग करा. यानंतर चॅनल येतो क्रेझी फूड रेसिपी. मला या चॅनलबद्दल असं सांगायचं आहे की ताई हा चॅनल आहे ना, तुम्ही म्हणजे तुमच्या यूट्यूबच्या सेटिंग व्यवस्थित तुम्ही केलेल्या नाही आहेत, त्यामुळं नाही ताई तुम्ही यूट्यूबच्या सेटिंग व्यवस्थित करा आणि मगच पुढे जावा. आणि तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओ टाकण्यात इंटरेस्ट असेल ना तर फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाका, तुम्ही सक्सेस व्हाल, कारण तुमच्या रेसिपी बघून असं वाटतंय. फक्त व्हिडिओचे सेटिंग व्यवस्थित करा आणि डिस्क्रिप्शन हे असताना जे नियम आहेत ना त्यानुसार जावा, कारण बघा बाकीचं सगळं टाकून काही उपयोग नाही, जोपर्यंत तुमच्या यूट्यूबचे सेटिंग व्यवस्थित नाही ना त्या तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. श्री ताईंचा चॅनल आहे, ताई तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकले, तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज पण चांगले आहेत, फक्त चुकी एक आहे की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स पूर्ण केलेला नाही आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही व्यवस्थित पूर्ण करा. व्हिडिओला तुमच्या व्ह्यूज शॉर्ट्स व्हिडिओला चांगले आहेत आणि तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्येच पुढे जावा, तुमचा चॅनल नक्की सक्सेस होणार आहे. यानंतर विद्या भोसले, विद्याताई म्हणून आहेत, त्यांचा एक चॅनल आहे, त्यांनी सुद्धा म्हणजे छान टाकलेला आहे, त्यांचा पण चॅनल छान आहे. ताई असेच रोज रोजच्या रोज व्हिडिओ टाका. तुम्ही एका महिन्यापूर्वी सॉरी ताई, महिन्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ टाकलेले आणि त्यानंतर ताई तुम्ही व्हिडिओ टाकलेले नाहीत. प्लीज ताई डेली व्हिडिओ टाका, कारण तुम्हाला पण रिस्पॉन्स चांगला आहे आणि तुम्ही कदाचित म्हणजे चॅनलचे सेटिंग पण तुमच्या व्यवस्थित असतील. फक्त गरज आहे ती डेली व्हिडिओची. ताई तुम्ही डेली व्हिडिओ टाका, तुमचा चॅनल सक्सेस होणार आहे, कारण त्यामध्ये तसं दिसतंय पण, कारण व्यवस्थित आहे सगळं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त व्हिडिओची गरज आहे, कारण सगळं येत असताना आपण मागं का राहायचं, जेवढं होता होईल तेवढं प्रयत्न करा ताईनो तुम्ही. यानंतर एजी फॅशन म्हणून चॅनल आहे. ताई मला तर तुमच्या चॅनलमध्ये काहीच प्रॉब्लेम वाटत नाहीत, कारण तुम्हाला व्ह्यूज तर चांगले आहेत, मग प्रॉब्लेम कुठं आहे? कारण सबस्क्रायबर तर तुमचे कंप्लीट आहेत आणि वॉच टाईम पण कंप्लीट झाला असेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुमचा. उलट तुमचा खूप छान व्हिडिओ आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे. मग ताई प्रॉब्लेम कुठे आला? कारण वॉच टाईम तर तुमचा कंप्लीट झालेलाच असणार आहे, कारण तुमचा पण चार ते म्हणजे सहा पाच ते सहा महिन्यापूर्वी तुम्ही चॅनल काढलेला आहे आणि तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज पण चांगले आहेत, सबस्क्रायबर पण चांगले आहेत. मग तुमच्या ताई व्हिडिओला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्हाला ते मला कळलेलं नाही आहे. पण तुमचे व्हिडिओ पण छान आहेत, सगळं छान आहे, काही ताई प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळं मी म्हणजे हे तुम्हाला का समोर बघून सांगत आहे, कारण ज्यावेळेला तुमच्या कमेंट्स येतात त्यावेळेला मी कमेंट्स वाचत वाचत असे बघत असते. आत्ता मी जो सांगितलं ना त्या ताईंचा व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्या चॅनेलला. यानंतर प्रियंका ताईंचा एक चॅनल आहे, त्यांनी वेगवेगळ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, थंबनेल टायटल हे सगळं छान आहे, काहीच काही प्रॉब्लेम नाही. तुमचा पण चॅनल पुढे जाऊ शकतो, कारण व्ह्यूज पण चांगले आहेत, छान आहे. काही फक्त डेली रे रेसि म्हणजे डेली येऊ द्या तुमचे काही व्हिडिओ आहेत ना ते छान आहे. तुमचा पण चॅनल काहीच प्रॉब्लेम नाही आहे, डिस्क्रिप्शन हे सगळं छान आहे, मग काही प्रॉब्लेम आहे ताई नो? तुम्ही फक्त मला सांगताय माझा चॅनल बघा, पण ठीक आहे. आता बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांचे व्ह्यूज पण चांगले आहेत, सबस्क्रायबर पण चांगले आहेत. मग नक्की काय बघणार तुमच्या चॅनलमध्ये? ज्या ताई म्हणजे तुम जे चॅनल सक्सेस होणार आहेत ते मी सांगितले, पण बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांचे चार पाचच सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी चार पाचच व्हिडिओ टाकले, त्यांना मी नक्की काय सांगणार? पण अशा काही ताई आहेत आहेत आता ह्या प्रियंका ताई यांचं चॅनल छान आहे, सबस्क्रायबर पण छान आहेत आणि व्हिडिओला व्ह्यूज पण चांगले आहेत. मग मी म्हणजे तुमचं एवढं सगळं चांगलं असताना मी काय प्रॉब्लेम डाऊट्स काढणार तुमच्यामध्ये? आणि तुम्हाला का असं वाटतं की माझ्या म्हणजे तुमच्या चॅनलमध्ये काहीतरी कमतरता असेल? नाही ताई नो, काहीच कमतरता नाही आहे. कारण मी मी ज्या या व्हिडिओ खालचे जेवढे चॅनल बघितले ना मला कुठंच कमतरता आढळली नाही. उलट छान आहे चॅनल, फक्त तुमचं मन खातंय की आम्ही सक्सेस होणार नाही, तसं काही नाही आहे ताईनो, तुम्ही नक्की पुढे जाणार. मी आज मला जेवढे होतील तेवढे चेक केले, राहिलेले मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. श्री स्वामी समर्थ.